नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण म्हणणार आहोत निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. त्याआधी सर्व मार्केट मराठीच्या सदस्यांना, जे कोणी तुम्ही व्हिडिओ बघत असाल, मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया निफ्टी आणि बँक निफ्टीचा अनालिसिस. त्याचबरोबर आज मार्केटमध्ये कसा ट्रेड झाला त्याचा सुद्धा आपण आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. कालची अनालिसिस आपली परफेक्ट झाली का ते सुद्धा बघूयात. आपण थेट जातो निफ्टीच्या जवळपास चार्टवरती. निफ्टीच्या चार्टवरती आल्यानंतर क्लिअर कट बघायला मिळतं. मी आधी म्हटलं होतं काल ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज, त्याच्या मार्केट कसं बघा क्रॉस केल्यानंतर ज्या कॅन्डलने क्रॉस केला त्या कॅन्डलचा लो तुटला तर डेफिनेटली तुम्ही इथे सेल करू शकता. मी म्हटलं होतं सेल केला असतात जवळपास त्याच कॅन्डलच्या वरती थोडंफार एस एल जर ठेवला असतात, टार्गेट बघा तुम्हाला जवळपास वन is to one तरी तुम्हाला आरामात बघायला मिळेल. काय म्हणू शकतो, परफेक्ट टार्गेट तुम्हाला बघायला मिळालं होतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण बघतोय जवळपास गॅप ओपन झालं, सो जवळपास काय न्यू ऑल टाइम हाय. ठीक आहे, न्यू ऑल टाइम हाय निफ्टीने बनवलेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर कोणता तेही एक बावीस हजार सातशे साठच्या आसपास, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर म्हटलं होतं गॅप अप झालं, टिकलं नाही तर टिकलं नाही, सातशे पन्नासच्या वरती टिकलं नाही, सो इथून सरळ सेलिंग आहे जवळपास आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये जर तुम्ही जर पुट बाय केला असतात, पी ऑप्शन जर तुम्ही बाय केला असतात, थोडंफार टार्गेट तुम्हाला किंवा इथे थोडंफार काय म्हणू शकतो आपण, इथे एक चांगलं थोडंफार प्रॉफिट तुम्हाला या पुल बॅकमध्ये बघायला मिळालं असतं. त्याच्यानंतर हा बाउन्स बॅक होता आणि त्याच्यानंतर सरळपास काय एक जवळपास हायच्या आतमध्ये हाय बनवत मार्केट जे आहे हे सरळ मार्केट खाली आलेलं आहे. जवळपास काय इथे थोडीफार सेलिंग जी आहे आपल्याला बघायला मिळालेली आहे. जर थोडाफार पी जर बाय केला असता तर डेफिनेटली तुम्हाला टार्गेट जे आहे पहिला ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज तोडला, त्याच्यानंतर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज तोडला. सो अजून थोडाफार आपण काय म्हणू शकतो, एक फर्मली एक जवळपास फर्म मुवमेंट जी आहे ही खालच्या ह्याच्यात तुम्हाला बघायला मिळाली दिसते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता हे जे सगळं काढून टाकूया. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती आपण अनालिसिस करायचंय. जवळपास निफ्टी जर टोटल ओव्हर जवळपास तुम्ही बघितलं तर निफ्टी कसं गेलाय बघा वरती. जवळपास निफ्टीने ही मुवमेंट कशी दिली आहे बघा, एक जवळपास का एक मोठा मुवमेंट, जवळपास आधीचा ऑल टाइम हाय कुठे होता, बावीस हजार पाचशे एकवीसच्या आसपास होता, हे लक्षात घ्या. तेव्हा थोडाफार आपण अजून जर पाठी गेला तर तुम्हाला काय बघायला मिळते बघा, मार्केट जे आहे एक चांगल्या बुल रन मध्ये तुम्हाला बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. सो मार्केट जे आता ह्याच रेंजमध्ये जवळपास आपल्याला बघायला मिळत होतं, त्याच्यानंतर हा बाउन्स बॅक होता, एक रेंज आपली ही होती. सो आता ती लेवल तोडलेली आहे. कोणती रेंज, ही रेंज जी आहे, ही जी लेवल जी आहे ही तोडलेली आहे. सो सगळ्यात मोठा सपोर्ट जर तुम्ही काढायचा म्हटलं तर बावीस हजार पाचशे आहे, हे लक्षात असू द्या. आणि त्याचबरोबर उद्या निफ्टीची आपण म्हणू शकतो एक्सपायरी उद्याच होईल बँक निफ्टी बरोबर. याच्या पाठचं कारण काय, गुरुवारी सुट्टी असणार आहे, त्यामुळे निफ्टीची एक्सपायरी आपण उद्याच कन्सिडर करायची, हे लक्षात असू द्या. सो बावीस पाचशे एक मोठा सपोर्ट म्हणून काम करताना बघायला मिळणार आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर इथून सर्वात मोठा रिजेक्शन कोणता, ऑब्व्हियसली आजचा दिवसाचाच आहे, सर्वात मोठा रिजेक्शन झोन आहे. ठीक आहे, मग आता विचार करा जर ही मुवमेंट होती, जवळपास ब्रेकआउट कोणता होता, ब्रेकआउट हा जो बघायला मिळाला हा ब्रेकआउट ह्याचा ब्रेकआउट होता, प्लस ही जे जवळपास थोडाफार डाऊन ट्रेंड होता ह्याचा हा ब्रेकआउट होता, आणि त्याच्यानंतर ही खाली ती आपण म्हणू शकतो रिटेस्ट.
आता जवळपास या रेंजच्या आसपास इथे सपोर्ट घेऊन जर उद्या वरच्या दिशेने गेलं तर आपण म्हणू शकतो एक मुवमेंट चांगली वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. परंतु तसं नाही होऊन जर खाली डेफिनेटली सेलिंग थोडंफार चालू तर परत एकदा बावीस पाचशेची रेंज आहे, इथे कुठेतरी मार्क कुठेतरी मार्केट काय म्हणू शकतो आपण एक टेस्ट करताना, लेवल टेस्ट करताना आपल्याला बघायला मिळू शकते. कोणती? बावीस हजार पाचशेची, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर ही एक रेंज थोडीफार आपण ऍड करूया. ओके, त्याचबरोबर आता माझ्यामध्ये सगळ्या लेवल्स थोड्या थोडक्या आपल्या झालेल्या आहेत. त्यानंतर अजून ही एक रेंज आपण एक थोडीफार ऍड करूया. मग थोडक्यात काय, एक रेंजेस जे आहेत आपल्या व्यवस्थित आपल्याला बघायला मिळतात. कोणत्या? एक ब्रेकआउट आणि जवळपास एंट्री आणि एक्झिटच्या positions clear clean clear cut perfect बघायला मिळतात. ओके, या छोट्या मोठ्या लेवल्स आहेत त्या आपण ऍड करून घेऊया. ओके, त्याचबरोबर इथल्या सुद्धा खालचे काही ऍड करून घेऊया का, थोडीफार ऍडव्हान्स मध्ये ऍड करू. ट्रेंड लाईन कशी असणार आहे? पॉझिटिव्ह. ट्रेंड लाईन कशी असणार आहे आपली? पॉझिटिव्ह असणार आहे. ती म्हणजे एक अशी असणार आहे, लक्षात ठेवा. निगेटिव्ह असणार आहे का? अजिबात. ओके, त्याचबरोबर आता ट्रेड कसा होईल? निफ्टी लक्षात घ्या, जर निफ्टी ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झाली आणि इथून जर सरळ धडम धडम खाली पडतच आली, बावीस सहाशेच्या खाली टिकत असेल तर बिंदास तुम्ही पुट बाय करू शकता. कुठे? बावीस पाचशेच्या खाली, हे लक्षात घ्या. काय करू शकता? पुट ऑप्शन जो आहे हा आपण पुट ऑप्शन, हा लक्षात घ्या, तुम्ही जर ऑप्शन बाईंग मध्ये काम करत असाल तर पुट ऑप्शन बाय करू शकता. टार्गेट पहिलं हेच घ्यायचं बावीस हजार पाचशे पन्नास, ते तुटलं तर बावीस पाचशे, दोन टार्गेट बॅक टू बॅक. परंतु मी काय म्हणतो, परंतु जर इथून जर बाईंगचा विषय असेल, जोपर्यंत बावीस हजार सहाशे काय म्हणतो किंवा बावीस हजार सहाशे शहाण्णव किंवा बावीस सातशे, कोणती रेंज आहे बघा, बावीस हजार सातशेच्या वरती टिकलं तीच आपली बाईंगची लेवल आहे किंवा बाईंगची रेंज आहे. कोणती? बावीस हजार सातशे. त्याच्यावरती आपण काय करू शकतो, या लाईनच्या वरती आपण फक्त सी बाय करू शकतो, सी बाय करू शकतो. सी म्हणजे कॉल ऑप्शन, हे लक्षात असू. Okay, gap down market open झालं एक बावीस सहाशेच्या आसपास असो किंवा डेफिनेटली गॅप डाऊन झालं तर ह्याच रेंजमध्ये कुठेतरी ओपन होणार. इथे कुठेतरी वगैरे झालं तर पहिली कॅन्डल बघा, जर निगेटिव्ह असेल तर कॅन्डल पुढचे कॅन्डल तोडलं आणि सरळ जात असेल तर बिंदास पुट बाय करा, बावीस पाचशे पर्यंत आरामात टार्गेट बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. पण जर गॅप ओपन झालं ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी तर पहिलं बावीस सातशेच्या वरती होल्ड करणं, ज्याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. होल्ड करून वरच्या दिशेने गेलं तर अजून तुम्हाला मुवमेंट जी आहे चांगली परत एकदा ही एक लेवल आहे ते टेस्ट करताना आपल्याला क्लीन क्लिअर कट बघायला मिळू शकते. कोण? निफ्टी. निफ्टीवरून उडी मारूया कुठे? थेट बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी आपण आवरली टाइम फ्रेम वरती बघतोय. आज बँक निफ्टीची मुवमेंट चांगली जवळपास नवीन ऑल टाइम आहे एकोणचाळीस हजारच्या आसपास जाऊन परत सेलिंग थोडीफार एक आपण म्हणू शकतो प्रॉफिट बुकिंग क्लिअर कट बघायला मिळेल. ठीक आहे, आता क्लिअर कट बघा, बँक निफ्टी जी आहे हा बघा हाईच बघा कशी आहेत व्यवस्थित, हे व्यवस्थित म्हणजे जवळपास ना आयडियल मार्केट असं चालतं, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. क्लिअर समजतंय? Buying selling buying selling buying selling buying, आता थोडंफार सेलिंग इथे बघायला मिळू शकते किंवा इथून कुठेतरी परत एकदा बाउन्स बॅक बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. हा एवढा खाली येत नाही थोडं, मग थोडंफार कुठेतरी हा लो इथे बनवणार असेल, आपण आवरली वरती बघतोय, हे लक्षात असू द्या. ओके, सो इथून थेट उडी मारूया कुठे?
पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आणि पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती इथे आल्यानंतर आता आपला अनालिसिस आता परफेक्ट करू. हा ट्रेंड बघा कुठून चालू झाला, कुठे चालू झाला, वीस मार्च पासून जवळपास दहा एप्रिल पर्यंत हा ट्रेंड चालू झाला. ओके, याच ट्रेंडमध्ये एक मोठा सपोर्ट कोणता आहे बघा, याच ट्रेंडमध्ये एक मोठा सपोर्ट आपण काढू शकतो तो म्हणजे कोणता, अठ्ठेचाळीस हजार पाचशे. कारण उद्या एक्सपायरी आहे हे लक्षात घ्या, त्यामुळे उद्या म्हणजे मेन इथे वर जाताना आसपास ही लेवल आहे, त्यामुळे अठ्ठेचाळीस पाचशे एक मोठी सपोर्ट रेंज आहे निफ्टी बँकसाठी. त्याचबरोबर अठ्ठेचाळीस हजार एक रिजेक्शन झोन आहे, अठ्ठेचाळीस नऊशे साठ म्हणजे अठ्ठेचाळीस हजारची लेवल आपण पकडू, ऍड करू. ओके, त्याचबरोबर मार्केट जे आहे एक जवळपास या काही छोट्या मोठ्या लेवल्स आपण ऍड करून ठेवूया, याच्या आसपास ही एक लेवल आपण ऍड करून ठेवूया. ओके, त्याच्यानंतर खाली आल्यानंतर मार्केट जे आहे ही एक ही एक लेवल ऍड करून घ्या आणि ह्याच्या वरच्या दिशेच्या लेवल्स आहेत ते थोडंफार ही अशी एक ऍड करून ठेवा. जर ही लेवल खाली तुटली तर डेफिनेटली आपण ही एक लेवल ऍड करून ठेवू. हे फक्त फक्त काय ऍड करून ठेवते म्हणजे कशासाठी की जवळपास मार्केट जरा अजून जर पुलबॅक मध्ये आलं तर ह्या लेवल्स आपण डेफिनेटली ऍड करू शकतो. आणि त्याच्याबरोबर ही सुद्धा एक लेवल आहे जवळपास बरं का, इथे गॅप अप झालं होतं ते, ही एक लेवल एक आहे. ओके, आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर निफ्टी बँक जर आपण जर ट्रेंड काढायचं म्हटलं तर ट्रेंड कसा असणार निफ्टी बँक साठीचा, क्लिअर कट ट्रेंड बघा हो, परफेक्ट कसं आहे, तेजीचाच आहे. सो आता बँक निफ्टीमध्ये ट्रेड कसं होईल, बँक निफ्टीमध्ये ट्रेड असा होईल की अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या वरती म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस हजार आठशे ते डेफिनेटली अठ्ठेचाळीस हजार सहाशे पकडूयात का, पकडूयात अठ्ठेचाळीस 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 सहाशे ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. ह्या रेंजमध्ये राहिले तर डेफिनेटली तुम्हाला जवळपास मार्केट असं ट्रेड होताना बघायला मिळू शकतं आणि वोलाटाईल राहील थोडंफार. पण जर अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या वरती कॅन्डल टिकली तर डेफिनेटली ह्याच्यावरती तुम्ही बाय करू शकता, बाय करू शकता. कॉल ऑप्शन जो आहे हा बाय करू शकता, कोणती अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या वरती, हे लक्षात असू द्या. टार्गेट अठ्ठेचाळीस नऊशेचं हे पहिलं आणि एक जवळपास अठ्ठेचाळीस नऊशे साठचं हे दुसरं, हे दोन टार्गेट्स बॅक टू बॅक, काय म्हणतो मी, हे दोन टार्गेट्स बॅक टू बॅक आपल्याला बघायला मिळू शकतात. सेल करायचंय कुठे, सेल करायचं अठ्ठेचाळीस सहाशेच्याच खाली, त्याच्या खाली टिकत नाही तोपर्यंत आपण सेल करायचं नाही, लक्षात असू द्या. आणि मेन म्हणजे हा ही जी पट्टी आहे एक चांगली सपोर्ट रेंज म्हणून काम करताना बघ-, बघायला मिळू शकते. त्याचमुळे मी काय म्हणतोय, त्याचमुळे आपण काय करायचंय, अठ्ठेचाळीस पाचशेच्या खाली जर कुठेतरी टिकलं, टिकलं म्हणजे असं जसं नाही, पहिली कॅन्डल क्लोज होऊ देत, टिकलं तर तुम्हाला धडाधड थोडीफार सेलिंग, कारण का मी मग अशी ट्रेंड दाखवला केवढा मोठा आहे, थोडाफार त्या असं ना मार्केट पुलबॅक मध्ये येणं अपेक्षित आहे. जर सेलिंग येत असेल तर, वर जात असेल तर डेफिनेटली आपण ह्याच्यावरती बाय करू शकतो. एक मुवमेंट चांगली तुम्हाला अजून म्हणजे अजून एक तुम्हाला हा एक चांगले मोठ्या मोठ्या वरच्या लेवल्स बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या.
ओके, समजलंय का सांगा? उद्यासाठीचा सिम्पल सेटअप, उद्या मार्केट जवळपास आपण एक्सपायरी डेचा सेटअप निफ्टी बँकचा निफ्टीचा समजला असेल मित्रांनो. तर त्याचबरोबर गुढीपाडवाची आपण ऑफर घेऊन आलोय. आपला मेन कोर्स, आपले ऍडमिशन स्टार्ट आहेत, लक्षात घ्या. जवळपास आजपासून सुरुवात झालेली आहे ऍडमिशनसाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करायचा, व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. चार महिन्याचा कोर्स आहे, लाईफ टाईम सपोर्ट. आणि मी काय फक्त प्रॉमिसेस देत नाही, ते फुलफिल सुद्धा केले जातात. नवीन आहात मार्केटमध्ये, डेफिनेटली इथे तुम्ही बघू शकता one of the best stock market course. त्याचबरोबर मार्केट मराठीचा तुम्हाला जर कोर्स जॉईन करायचे नसेल, फ्री ऑफ कॉस्ट शिकायचं असेल, आपलं चॅनल आहेच फ्री शिकवण्यासाठी. सो सबस्क्रायबर जरा वाढवा, हजारच्या वर व्हिडिओज आहेत, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. कुठे? प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, खूप सारे व्हिडिओज आहेत फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी दिलेले, मार्केट बेसिक व्हिडिओज. सो आता माझ्या मते तुमची इथे मी रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, एक मस्तपैकी इन्व्हेस्ट करा, मस्तपैकी ट्रेड करा, एक मस्तपैकी अभ्यास करा आणि मस्तपैकी मार्केटमध्ये सक्सेसफुल व्हा. ठीक आहे, इथे ह्याच एवढंच सांगून तुमची आता रजा घेतोय. धन्यवाद.